गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला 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 चला.
येतोय का मी वास?
अहो ती अश्विनीने बटाटा शिजाय घातला असून. आमच्या आत्या म्हणत्यात, कशाचा आत्या वास आला तुम्हाला सकाळ सकाळ?
कशाचा तसला आला बाय, वांग्याचाच आलेला.
अंड्याचा वासा नाही, कुणीतरी भाजी शिजाय घातली अशी फोडणीला टाकल्यासारखी. आणि आपल्याच भाजीचा वास येतोय आत्या,
हा.
वांग्याचाच वास येतो.
आपल्याच वांग्याचा वास येतोय या. तुम्ही वास घ्या की नाही ढोका
वांग्याचा मस्त वांग्याचा वास येतो.
मला नाही येत.
हाय का नाही हो मावशी? वास आपल्या वांग्याचा येतोय का नाही?
वांग्याचाच वास ते तुम्हाला ये नाही, बाहेर येत असेल आता.
बाहेर गेल्या वाला.
हो का?
वांग्याची भाजी.
रात्रीच वांग आणलं होतं रानातनं, ताजं ताजं वांग आणलं ना, आज लगेच कढई भरून कढईत टाकलं शिजायला.
तर ताजी ताजी वांगी रानातली.
हा, लगेच.
लगेच म्हणजे काय त्याला मापच नाही.
दमच नाही,
होय,
दमच नाही हा?
दमच नाही. काय सांगू बाई तुम्हाला, उठलं की लगेचच स्वयंपाकाला आमच्या ज्ञानूला.
आता काय करते बाया, जायचं नातीला माझ्या.
आता काय सांगू, आजीचं नातीचं लय चालतं बाया. आजी नातीला जायचंय
आता नाती माझ्या दोघी जायच्या त्या शाळेत, मग दोघींना डबा नको का?
पेपरला. ती काय झालं, ज्ञानेश्वरीन त्या बसल्यात मंथनचा पेपर. बऱ्याच जणांना माहीत असेल मंथनचा पेपर.
हम्म.
त्या मंथनच्या पेपरमध्ये बसल्यात,
मंथन
हम्म.
नावच आहे त्या पेपरचं मंथन.
हम्म.
मंथन
हम्म.
मग ते जायच्यात, त्यांचा पेपर आहे आज. आज रविवारचाच असतो ना दर, मग शाळेच्या ह्याच्या दिवशी नसतो.
हम्म.
मग त्यांचं चाललेलं आहे तयारी. ज्ञानेश्वरी आमच्या आताशी उठली या, तिला उठवली, भाजी शिजाय घातली.
उठली उठली. झालं माझं आता चपात्याच लाटाय सुरुवात करणार.
कणिक माय
कोणी कवा का जायना, किती वाजता का जायना, 7ला का जायना.
<laughs> नाही, आता 8 वाजल्या, 7 नाही.
हो, 8 लगेच वाजता ते.
8 वाजल्या. चहा प्यायचा झालाय, मी पण चहा पिली आणि माझं चाललंय तिकडं काम, हाका माराय.
या थंडीचं चहा प्यायला गरम गरम.
हो ना.
हा,
मग कसं वाटतं आता तुम्हाला चहा पिऊन?
एकच नंबर.
रोगाला आमंत्रण देताय असं वाटत नाही का?
हे नाही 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 नाही,
<laughs> नाही ना बाई.
रोग ही विषयच नाही.
नाही ना, नाही का?
रानातल्या माणसाला नाही लवकर येत.
मी इतका चहा पिते का नाही?
तिथं चहा जिरतो या काम पळून पळून काम करून कशाला
एका कपाचा काय हो दम, एकाच कामात एक कप जिरतो.
नाही म्हणजे एक एक कप म्हणून म्हणून तुम्ही 2 कप पिता की आत्या?
पण काय दम आहे त्याचा? अग, दोन कामातच एक कप जिरतोय.
<laughs>
हा, दोन
इकडं पळून
हो की.
कामातच एक कप.
तिकडं पळून तिकडं पळून
आणि उठल्यापासून पळायचं या मावळस तर तिथं काय सुटी का आम्हाला?
नाही बया. चल बया, आत्याची भाजी झाली, माझं कवा उरकायचं.
आज तर लय रानात काम आहे, आपण जाऊ दोघी बी, दाखव त्यांना परत ना आपण काय करतो रानात, कसलं काय काम चाललंय आपलं. आज वेगळंच काम आहे वाईट रानात.
हो की.
खायला घालायचं ना.
हा, खाया नाही,
काय
नाही,
दन काढायचं, दन
धन
आम्हीच घरीच नाही पण.
दन काढणार आहे आम्ही.
धन काढायचं
हा,
चल चला चला चला.
ती धन परत कशाला वापर.
सगळी आली गोळा होऊन पळतच.
जायचं तिकडे मनीषाच्या मशाला मस्त गावरान तुझं.
हो का?
आपलं मरणाचं तिखट आणतो यावेळी दोन
आय ज्ञानू, चुलीचा जाळीच लाय बाय. चला, अरे चला म्हणलं म्हणजे काय माझ्याच माग वय, काम धंदा सुचून देत. ए बाळा, आंघोळीचं बघ उरक, चुलीला जा असाल पुढं. तिला ज्ञानूला मी म्हणलं चला, तर हो कुत्री. अरे अजून भाकरी व्हायच्यात, नका मागं हिंडू. काय तुम्ही चेष्टा लावली वय माझी? मला काम आहे, तुम्हाला लगेच भाकरी करायचं सवड आहे वय. परवा दिवशी आत्याच्या घरचं जारचं पाणी पिली तरी आज लगेच झालं सुरू घासा बसायला. लय अवघड आहे बाई. नका येऊ बाबा, मी चालली कोंबड्यांची सोडायला. आज तर राहिले गुरांचं काम आवरायचं. इकडं बागतेत की वाट माझी, कवाशी येते या, कुठं गेली या, चालूच असतं सारखं उठल्यापासनं. अरे बापरे, आधी कोंबड्या सोडती. चला असू द्या. बापू मला वाटतं वजं संपले, बापू वजं आणाय गेला असत्याला, येत्यालच. बापू वजं आणाय गेलं तर बापू वजं पण घेऊन आलं. मस्त गुरांना मी आता खायला पण टाकलं. म्हणलं चला खायला टाकलं. आज त्या मावशी जायच्या, त्यांची चालली बराबर मस्तपैकी. झाडून काढते हे एकदा. दाद्या, अरे त्या पुरीला सोडवाय जायचं, तिला नवला ही आहे, दूध घालून यायचंय, तुला जमणार आहे का?
11 म्हणली ती.
हा.
11 म्हणली ती.
अरे हो, पण तू अजून आंघोळ व्हायची, दूध घालाय जायचा. चार दिवशीने दूध तरी घालून ये. उठ पाड दिवशीने जाऊ, गाडी इथे दूध पण ओतलं या. उठ, दूध घालून ये, मी तर वाटाही झाडून काढते.
मला डोळे बंद होते, ते चक्कर आल्यागतच होते.
पाला पडला. अरे होणार ना दाद्या, कसं मोबाईल बघून बघून जास्त डोळं दुखणार, चक्कर येईन तुला, काही होईल. पारदेशीने उठ, बोलायला लावू नको सारखं मला. जा दूध घालून ये, मोबाईल बघायचा कमी कर, काहीच होणार नाही तुला. उठ. चपात्या पण झाल्यात आणि हरभरा भाजाय टाकल्यात, वडलं हरभरा. मला एक तर ताई साहेबांनी कमेंट केली की रेश्मा ताई, वल्ल्या हरभऱ्याची भाजी लय छान होती.
होती होय?
हो, पण ही हरभरा खायचं होतं, आपण जसं करतो तसंच भाजी.
कशी करायची? तुम्हाला चहा?
नको मला चहा.
हा?
चहा नको.
मावशी मावशी आज आमच्या जायच्यात, उरकून तयारी बाई,
चहा नको मला.
ती रेसमा म्हणली त्यांना मांडवलीच बघा.
काय खरं नाही. म्या म्हणलं मावशीला इचरा आधी चहा प्यायचा आहे का काय करायचंय.
नाही नाही, मला नको चहा.
चपात्या झाल्या, दोन भाकरी करायच्यात फक्त. आणि ती हरभरा खालून जळल्यात.
नाही झालं.
झालेला आहे, माझंच काम राहिलंय धुणं झाडून उरकू द्या आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
म्हणलं आज रेसमाच्या आधी उरकायचं.
हसू द्या बाया, उरका सासूबाई, आता काय करता.
नंबर आणायचा चष्माच्या आधी.
नंबर हाणला का नाही तुझ्या आधी?
माझ्या आधी नंबर आणायचा आहे का? बरं बरं, कशात नंबर मारता?
आणि नंबर मारते स्वयंपाकात.
हो ना.
शरद.
सासूबाई शिरत जिंकल्यात बाबा, असू द्या.
हा.
दाद्या, तुझं होईल का काम?
पप्पा करतात अजून.
हं.
ते करतोय आम्ही.
दूध घालून आला? किटली धुतली का?
किती उरकलं बाया त्यांनी दूध घालायला म्हणलं की.
किटली. किटली धुवून ठेवा. दूध घालून आला रोज किटली धुवून ठेवायची.
धुतली की.
माझ्या ध्यानात राहत नाही.
धुतली.
बकुळा काय म्हणते?
असू द्या. बाय सगळ्यांना. ती म्हणत होती बाय तुला मी हाक मारत होती. आता मी धार काढाय गेलती.
मी नाही काय नाही का नाही हा आता आपण उगाच बोलतोय की त्याला.
मला नाही बाया, मला
आता मी धार काढाय गेलेला असलं इतक्याला मला कुठं ऐकू यायचं? म्हणली तू म्हणलीच नाही की तू धार काढली. मग आता धाराला बसल्यावर मी आवाज देत नाही, कारण का गैलय हालती, धार काढून देत नाही.
तिला संदीप काहीतरी म्हणलं असन, त्याच्यामुळे ती बिघाडली.
खवाळला असते ना. असू द्या, बाय सगळ्यांना.